शुक्रवारी वातावरण हे सांगलीसाठीच मर्यादित आहे. महाराष्ट्रातलं वातावरण हे कमी झालेलं पाहायला मिळेल. पण मराठवाड्यामध्ये ढगांची गर्दी होण्यासाठी वातावरण पोषक केज वगैरे परळी, माजलगाव पट्टा ह्या भागात सुपीक आहे. त्यामुळे एक ठिकाणी इथेही सटकारे पडतील आणि शनिवारपासून वातावरण जास्तही नाही पण हळूहळू मोकळं व्हायला सुरुवात होईल. आणि जे 8-9ला मी आता बोललो होतो त्याची सिस्टम जी आहे ती इकडे चंद्रपूर एरिया सुद्धा आहे किंचित प्रमाणामध्ये, पण हुबळी कर्नाटकसाठी जास्त प्रमाणामध्ये आहे.
समजा डिसेंबर पावसाळी राहणार आणि जानेवारीची सुरुवात जी आहे ते समजा पावसाळी होणार नाही का, समजा नवीन वर्षाची.
पावसाळी म्हणता येणार नाही याला, थोडक्या थोडक्या वातावरणाची कंडिशन आहे, कारण की जास्तही मोठं आव्हान म्हणून सांगता येणार नाही या गोष्टीला.
हां हां बरोबर आहे सर.
पण काय असतं, वातावरण बदलणार म्हणलं की धुई धुके आणि बरेचसे शेतकरी सोलार पंपाच्या जीवावरती काम करतायत.
हां
आता महाराष्ट्रामध्ये नाही म्हणलं तरी हजारो करोडो शेतकरी झाले असतील त्याच्या महाराष्ट्रातल्या पूर्ण भागातले मिळून. तर याच्यामध्ये काय होतं, आभाळ आलं की पाणी तर येत नाही पण सोलरने द्यायचं पाणीही बंद पडतं.
हां बरोबर आहे. हां बरोबर आहे.
त्यामुळे हे संकेत त्यांच्या फायदेशीर ठरू शकतात की बाबा 4-5 दिवसांनी हे घडणार आहे, तर मग आपण 2-4 दिवस अगोदरच हे भिजवून घेतलेलं बरं आहे.
हां बरोबर आहे सर.
अशा प्रकारे हे अपडेट असतात. आणि तोडकर हवामान अंदाज लाईव्ह तुमच्यासारख्या रजिस्टर झालेल्या चॅनलवरती सुद्धा ह्या गोष्टी आहेत.
हां बरोबर आहे सर. तर सर, शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न होता.
चालेल.
तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की डिसेंबर महिन्यामध्ये गारपीटची शक्यता आहे का?
नाही, गारपीट नाही. गारपीटवरती आपण पहिलेही ठाम आहेत. गारपीट असे प्रकार घडणार नाहीत. थोडीफार किंचित बारीक सारीक गारा पडण्याची शक्यता जी आहे ती निपाणी साईड एक दिसते आहे मॉडेलनुसार आणि कोल्हापूरच्या तुरळक भागांमध्ये. पण भीती इकडेही बाळगायची काम नाही. एक बारीक नॉर्मल पडतील, ते दिसणारही नाहीत. उगाच संध्याकाळच्या वेळी कंडिशन आहे, पण घाबरू नका, एवढं काही मोठी कंडिशन नाही. जे काम तुम्ही करताय, जे गोष्टी तुम्ही करताय त्याला वेगळं वळण लावू नका. म्हणजे आता गाडीच पडणार आहे, आपण फवारणीच बंद करा, हे नुकसान होणार, ते नुकसान होणार आहे, असं काही नाही आहे.
हां हां.
हे हवामान अंदाज सुद्धा बदलत असतात, तुमच्या भागामध्ये तसे संकेत दिसतात, ते व्यक्त केलेत, पण घाबरू नका, एवढी मोठी कंडिशन होणार नाही. आणि ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस मी स्वतः वैयक्तिक चॅनलवरती सुद्धा थंबनेल चेंज करत असतो आणि गारपीटचा इशारा त्या ठिकाणी देत असतो. एवढं नव्हे तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा आपण अकोला जिल्ह्यामधल्या काही ठिकाणी सांगितलं होतं, तिथे बाळापूरमध्ये गांधीग्राममध्ये श्रावण महिन्यात सुद्धा गारी पडल्या होत्या.
हां
तर असेल तर आपण बोलणार, आपण कोणाच्या हसण्याला ह्याला घेत नाहीये.
हां बरोबर सर.
असेल तर खरंच बोलणार, नसेल तर बोलणार नाही.
हां.
गारपीट कुठेच नाही, घाबरू नका.
सर, तुम्ही याआधी बरेचसे अंदाज दिले आणि तुमचे अंदाज 100% ठरलेले आहे याआधी आणि तुमचा एक अतिशय महत्त्वाचा जे मुद्दा आहे ते सर्व शेतकऱ्यांना आवडतात, म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दावरती ठाम राहता. म्हणजे तुम्ही जे अंदाज दिला गारपीट होणार नाही तर होणारच नाही, अशी सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सरांचे जे अंदाज आहे ते त्यांच्या शब्दावरती ठाम राहतात.
नक्कीच हा शब्द माझा मला पुढे घेऊन चाललाय.
तर
मागील वर्षी आपण थोडक्यामध्ये सुरू केलं होतं आणि ट्रेलर दाखवलं होता. यंदा सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलाय आणि येणारा 2025 चे वर्ष आहे ते माझ्यासाठी वैयक्तिकरित्या आव्हानात्मक असणार आहे.
हां
कारण की जवळपास 40 ते 45 लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून अंदाज पोहोचतात, हे आपल्या भरोश्यावरती आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये सर्व कामं बाजूला सारून एक टार्गेट म्हणून आहे की शेतकऱ्यांचा विश्वास आपल्याला अजूनही जिंकायचा आहे. ते टार्गेट माझ्यासाठी असेल.
हां.
आणि येणाऱ्या मार्चमध्ये आता आपण मान्सूनचा 25चा अंदाज मागेच दिला आहे, आपल्या व्हिडिओमध्ये आहे, पण 5 मार्चला आपण याची पूर्ण खात्रीशीर अंदाज देत असतो, जेणेकरून गुढीपाडव्याच्या पिरियडमध्ये शेतकरी आपल्या पिकांची किंवा इतर नियोजनाची म्हणजे हे करत असतात, नियोजनबद्ध करत असतात. त्यामुळे काही शेतकरी बटाईने रान करतात, कोणी कोणाचं शेत भाड्याने करतात, अशा पद्धतीचं काम चालू असतं. तेव्हा त्याच्यामध्ये त्या अंदाजामध्ये किंवा सातत्यामध्ये जो मागील वर्षी माझा अंदाज होता की यंदा चांगला पावसाळा राहील.
हां, बरोबर आहे.
इतर अंदाज आपण पाहिले की 2072 सारखा दुष्काळ पडेल, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी शेतं सोडून दिली होती. अशा गोष्टी घडू नयेत म्हणून आपण तो 5 मार्च अंदाज देखील देणार आहोत. तो जोडले जाईल, सगळ्यांना माहिती मिळून जाईल.
हां, हां. तर शेतकरी मित्रांनो, सरचे एक ऑफिशियल चॅनल आहे तोडकर हवामान अंदाज या नावाने, तर सरच्या चॅनलला जाऊन तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करा.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद सर.